आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आज नाशिकहून नंदुरबारकडे निघालेल्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्येच एका आदिवासी महिलेची प्रसूती झाल्याने बसमध्ये चांगलीच खळबळ उडाली. दरम्यान सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी विशाल जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी तत्परता दाखवल्याने बाळबाळंतीण सुखरूप आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की बागलाण तालुक्यातील वडेदिगर येथील अजित श्यामा पवार हे आपल्या पत्नीसह सातारा जिल्ह्यातील कराड येथील एका खासगी साखर कारखान्यासाठी ऊसतोड कामगार म्हणून गेले होते. त्यांच्या पत्नी पूजाबाई हिचे प्रसूतीचे दिवस पूर्ण होणार असल्यामुळे अजित यांनी कराड येथून गावाकडे परत येण्याचा निर्णय घेत ते दोघे पती पत्नी व त्यांचे एक नातेवाईक जोडपे सोबतीला आले. ते कराडहून थेट नाशिक येथे आले आणि नाशिकहून बस क्रमांक एम एच चाळीस छप्पन्न अडुसष्ट ही बस नाशिकहून नंदुरबारकडे निघाली होती. या दोघी परिवारांनी ताराबाद येथे थांबा या दोघी परिवारांनी ताराबाद येथे थांबा आहे का अशी विचारणा करून वाहकाने होकार दिल्याने या दोघी परिवारां बसमध्येच बसले. देवळा ते सटाणा या रस्त्याचे दुतर्फा काम संथगतीने चालू असल्यामुळे या रस्त्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या पडलेल्या खड्ड्यामुळे बस मोठ्या प्रमाणात हिंदळत होती. या हिंदळण्यामुळे पूजा ही प्रसूती कळा मोठ्या प्रमाणात जाणवू लागल्या. सदरची बस सटाणा येथे पोहोचण्या अगोदर पूजाबाई ही चालत्या बसमध्येच प्रसूती झाली. परिस्थितीचं गांभीर्य बघून बसची महिला वाहक पी आर राठोड यांनी चालकास बस एका बाजूला थांबवण्याची सूचना केली व ही बस हॉटेल पावनखिंडजवळ थांबली. तसेच वाहक राठोड यांनी बाळ सुखरूप असल्याची खात्री करून घेतली असता त्यांना बाळ व प्रसूती महिला सुखरूप असल्यामुळे हयास वाटले. त्यांनी त्वरित सटाणा येथील पोलीस स्टेशनशी संपर्क साधून महिलेस सटाणा ग्रामीण रुग्णालयात पोहोचण्याची विनंती पोलीस कर्मचारी विशाल जाधव व त्यांच्या सहकार्याने सदर महिलेस ग्रामीण रुग्णालयात पोहोचवण्याची व्यवस्था केली. सटाणा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर यांनी महिलेस तपासले व बाळ बाळंतीण सुखरूप असल्याने सुटकेचा श्वास घेतला. अजून किती दिवस रस्त्याचे काम संथगतीने सुरू राहणार असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी भैयासाहेब माळे.